तुम्ही ॲम्बियंट्स जी लाइटिंग आहे ती पाहू शकता. बेस्ट डील
पहिली सिविक तुम्हाला एकदम कडक रेटमध्ये देणार आहे एक लाख ऐंशी हजार रुपयाला फक्त.
बर, सव्वा तीन लाखामध्ये स्कोडा रॅपिड घेऊन जायची टॉप व्हेरियंट मधली, साडेतीन लाखात डिझेल इंजिन मध्ये, एक लाख पंच्याहत्तर हजार मध्ये स्विफ्ट सीएनजी घेऊन जायची.
हा
विस्ता एकदम शॉकिंग प्राइस मध्ये बरं काही अडीच लाखामध्ये company fitted CNG.
हा Company C N G. गाडीची प्राइस आपण देणार तुम्हाला दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला फक्त. गाडी फक्त सत्तावन्न हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडी देणार एक लाख नव्याण्णव हजार रुपयाला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी जी गाडी घेऊन आलेलो आहे ना ती गाडी लेजेंडरी गाडी आहे आणि त्या गाडीमध्ये जे मॉडिफिकेशन केलेलं आहे ना ते सुद्धा नेक्स्ट लेवल आहे. तुम्ही ॲम्बियंट्स जी लाइटिंग आहे ती पाहू शकता, एकदम प्रॉपर पद्धतीने वर्क होते. इथे डोअरमध्ये सुद्धा लाइटिंग जी आहे देण्यात आलेली आहे. या गाडीमध्ये इथे आर पी एम मीटर आहे, इथे स्पीडोमीटर तुम्हाला पाहायला भेटतो, स्क्रीन गाडीमध्ये बसवलेली आहे, भरपूर मॉडिफिकेशन केलेले आहेत. आणि अशाच गाड्या मी तुम्हाला आहे ना अराउंड दोन लाख तीन लाखच्या प्राइसिंगमध्ये देणार आहे. त्यामुळे तुमची देखील पैशाची सेव्हिंग होणार आणि गाडी सुद्धा तुम्हाला एकदम टिपटॉप भेटणार. तर आज आपण शूट करत आहोत the one and only Danish सरांकडे, त्यांना मी इन्व्हाइट करतो.
नमस्कार,
दानिश सर welcome आहे, कसे आहात?
एकदम मजेत. तुम्ही सांगा, तुम्ही सांगा कसं आहे?
मजेत आहे. आम्ही तर काय सांगणार, पब्लिक आहे आपली आणि त्यांना एकदम बेस्ट डीलमध्ये गाड्या पाहिजे.
हां ओके
सो मग तशीच डील आपल्याला पाहिजे नक्की.
आहे ना, देणार ना, शंभर टक्के देणार.
मग पहिली सिविकची काय बेस्ट डील?
पहिली सिविक तुम्हाला एकदम कडक रेटमध्ये देणार आहे एक लाख ऐंशी हजार रुपयाला फक्त.
बर, एक लाख ऐंशी हजार.
व्ही I P नंबरसुद्धा चारी टायर बटन आहे गाडीचे, कडक गाडी.
डिटेल सांगून द्या बरं.
दोन हजार सातमधली आहे, दोन हजार अठ्ठावीसपर्यंत रिपासिंग झालेली आहे, सत्तर हजार किलोमीटर चाललेली आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. हां, एम एच बारा
ओके, एम एच बारा पासिंग, चॉईस नंबरमध्ये ही गाडी असणार आहे. कंडिशन तुम्ही पाहू शकता. सो अशाच डील आहे, त्यामुळे पटापट व्हिडिओ शेअर देखील करा. बाकी आतमध्ये देखील काही गाड्या आहेत.
आहे ना, या ना.
रॅपिडची आम्हाला जरा बेस्ट डील द्या बरं. काय रॅपिडची बेस्ट डील?
रॅपिड आहे दोन हजार तेराची, सिंगल ओनर, एलिगन्स मॉडल आहे, टॉप एंडवाली, डिझेल इंजनमध्ये आहे.
बरोबर,
गाडीची प्राईस भेटेल तुम्हाला सव्वा तीन लाख रुपयाला फक्त.
सव्वा तीन लाखामध्ये स्कोडा रॅपिड घेऊन जायची टॉप व्हेरियंटमधली.
हा,
Then मागची क्वांटो महिंद्राचीच गाडी, ती सुद्धा एम एच बारा पासिंग. आणि आज गाड्या आहे ना तुम्हाला एकदम चॉईस नंबरमध्ये भेटणार. आता ह्या गाडीचा नंबर जर पाहिला ना four six double zero, so choice नंबरमध्ये गाडी आहे व्हाईट कलरमध्ये.
परत तुम्हाला महिंद्राची क्वांटो सेवन सीटर आहे, डिझेल इंजनमध्ये आहे, दोन हजार तेराची गाडी आहे. गाडीची रनिंग फक्त साठ हजार चाललेली आहे, सेकंड ओनर गाडी आहे. गाडीची प्राईस भेटेल तुम्हाला दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला.
चला दोन लाख पंच्याहत्तर हजारमध्ये ही गाडी.
हो,
then आहे टोयोटाची इटिओस सिडानमध्ये, काय डील देत आहे?
परत तुम्हाला टोयोटाची इटिओस भेटेल दोन हजार चौदाची, डिझेल इंजनमध्ये, व्ही मॉडेल आहे, टॉप एंडवाली.
ओके,
गाडीची प्राईस भेटेल तुम्हाला फक्त साडेतीन लाख रुपयाला.
साडेतीन लाखात डिझेल इंजिनमध्ये. पुढच्या स्विफ्टचे काय डिटेल आहेत?
पुढची स्विफ्ट आहे दोन हजार आठची, दोन हजार अठ्ठावीसपर्यंत पासिंग आहे, Z X I model, top end, petrol plus C N G, C N G on paper आहे, सिक्वेन्सल सी एन जी याला.
okay ओके,
गाडीची प्राईस भेटेल तुम्हाला एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला.
चला एक लाख पंच्याहत्तर हजारमध्ये स्विफ्ट सी एन जी घेऊन जायची एम एच बारा पासिंगमध्ये. सो पटापट व्हिडिओला शेअर देखील करा. बाय the way आपले न्यू कारचे सुद्धा भरपूर व्हिडिओ असतात. पुढची मांजा
परत तुम्हाला टाटाची इंडिगो मांझा भेटेल, दोन हजार बाराची आहे, डिझेल इंजनमध्ये, क्वाड्राजेट, चारी टायर बटन आहे. ही पण गाडीसुद्धा व्ही आय पी नंबरसुद्धा आहे गाडीचा. व्हाईट कलरमध्ये आहे. गाडीची प्राईस भेटेल तुम्हाला एक लाख पंच्याण्णव हजार रुपयाला.
ओके, एक लाख पंच्याण्णव हजार. पुढची सेलेरिओ?
पुढची सेलेरिओ दोन हजार पंधराची, पेट्रोल इंजनमध्ये, व्ही एक्स I, ऐंशी हजार चाललेली आहे. चारी टायर न्यू ब्रँड याचे पण, एकदम कडक गाडी आहे. गाडीची प्राईस भेटेल तुम्हाला फक्त तीन लाख रुपयाला.
तीन लाखामध्ये. ओके, पुढची विस्टा. विस्टा एकदम शॉकिंग प्राइस मध्ये आहे बरं काही.
परत तुम्हाला इंडिका विस्टा भेटेल, दोन हजार दहा ऑगस्टमधली आहे. रिपासिंग करायला अजून एक वर्ष आहे. सिंगल ओनर गाडी आहे, तेवीस हजार किलोमीटर चाललेली आहे फक्त डिझेल इंजनमध्ये. गाडीची प्राईस भेटेल तुम्हाला एक लाख पन्नास हजार रुपयाला फक्त.
चला, दीड लाखामध्ये क्वाड्राजेट एक डिझेल इंजिन तुम्हाला भेटणार आहे. पुढची आहे Swift Z D I, model top variant मध्ये असणार आहे, एम एच चौदा पासिंग मध्ये. Best deal.
परत तुम्हाला दोन हजार तेराची झेड डी I Swift भेटेल आहे. चारी टायर बटन आहे.
ओके,
गाडी पंच्याण्णव हजार चाललेली आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस तुम्हाला भेटेल चार लाख वीस हजार रुपयाला.
चार लाख वीस हजार, तीन लाख नव्याण्णव हजार फायनल कॅश.
नाही, चार लाख रुपयाला गाडी देऊ आपण फायनल.
हजार रुपयाचा फरक आहे.
दिली गाडी, चला.
दिली तीन लाख नव्याण्णव हजार मध्ये. चला, पण तुमचं पेमेंट कॅश असायला पाहिजे.
दिली गाडी. हा, कॅश पाहिजे पेमेंट.
ओके,
दोन हजार बाराची company C N G WagonR, गाडीची चारी टायर बटन आहे याचे पण. गाडी फक्त भेटेल तुम्हाला अडीच लाख रुपयाला.
अडीच लाखामध्ये company fitted C N G, M H चौदा पासिंग मध्ये गाडी आहे.
हा, company C N G.
कंडिशन तुम्ही पाहू शकता. पुढची ना नफा ना तोटा याच्यामध्ये देणार
ह्या गाडी तुम्हाला अशी देणार आहे ना नफा ना तोटा, एकदम डीलर रेटमध्ये गाडी देणार आहे आपण. दोन हजार नऊची गाडी आहे, एकोणतीस पर्यंत पासिंग झालेली आहे, सिंगल ओनर, चारी टायर गाडीचे न्यू ब्रँड आहे, एट सीटर गाडी आहे, डिझेल इंजन. गाडीची प्राईस भेटेल तुम्हाला फक्त अडीच लाख रुपयाला.
अडीच लाखामध्ये, त्याच्यामध्ये थोडासा मान सन्मान.
हो- होऊन जाईल, शंभर टक्के देणार माणसांना.
ओके, तर मित्रांनो दानिश सरांकडे ज्या पण तुम्ही गाड्या व्यवहार करणार त्याच्यामध्ये ते गाड्या तुमच्या नावावरती ट्रान्सफर पण करून देतात,
इन्शुरन्स ट्रान्सफर तुमच्या हार्ड कॅश पेमेंट अगर तुम्ही दिले ना, इन्शुरन्स ट्रान्सफर त्यामध्ये सगळे ॲड आहे.
इन्क्लूड असणार आहे. सो तुम्हाला तो जो खर्च आहे तो एक्स्ट्रा तो सुद्धा करावा लागणार नाहीये.
बरोबर.
त्यामुळे पुढची आणलेली आहे टाटा व्हेंचर.
पुढची तुम्हाला हा पुढची तुम्हाला टाटाची वेंचर देणार आहे. दोन हजार चौदाची जे डिझेल इंजनमध्ये आहे. गाडी सेवन सीटर आहे. गाडीचं फुल्ली ए सी आहे गाडीला. सेवन सेकंड रूमला, थर्ड रूमला सुद्धा गाडीला ए सी सुद्धा आहे. गाडीची प्राईस आपण देणार तुम्हाला दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये फक्त.
क्या बात आहे, दोन लाख पंच्याहत्तर हजार. याच्यावरती लोन पण होऊन जाईल माझ्या मते, सिव्हिल चांगला असेल तर.
आरामात होईल, सिबिल चांगला असेल तर होऊन जाईल लोन, काय अडचण नाही.
ओके, लिनिया.
लिनिया दोन हजार तेरा एंडिंगची गाडी आहे, पेट्रोल इंजनमध्ये आहे. चारी टायर ब्रँड न्यू आहे याचे पण, आता जस्ट टाकलेले आहे. वॉरंटीमध्ये टायर आहे.
बर,
गाडी फक्त सत्तावन्न हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडी देणार एक लाख नव्याण्णव हजार रुपयाला, वन नाईन्टी नाईन, पेट्रोल इंजनमध्ये.
एक लाख नव्याण्णव हजार पेट्रोल इंजिनमध्ये. ओके, then आपली शेवटची गाडी
आपली शेवटची गाडी आहे, सगळ्यांची लाडकी आणि मागणी गाडी आहे, होंडाईची I ten दोन हजार आठची, एकोणतीसपर्यंत पासिंग आहे, स्पोर्ट्स मॉडल आहे. गाडीची प्राईस देणार आहे तुम्हाला एक लाख चाळीस हजार रुपयाला फक्त आपण.
एक लाख चाळीस हजार रुपये. ओके, त्यांना आपल्या शेवटची गाडी नाही आहे, चार गाड्या बाहेर आहे. तर के वन हंड्रेड आहे, तिचे डिटेल द्या बरोबर पहिले.
आपले आपली अजून एक गाडी आहे दोन हजार अठराची महिंद्रा K U V one hundred, diesel इंजनमध्ये आहे, सिक्स सीटर गाडी आहे ती, सिंगल ओनर गाडी आहे. गाडी फक्त पंचावन्न हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडीची प्राईस तुम्हाला भेटणार आहे तीन लाख चाळीस हजार रुपयाला आपण.
ओके, पुढची गाडी
पुढची गाडी भेटेल तुम्हाला दोन हजार चौदाची Ertiga diesel Z D I, एकदम क्लासिक गाडी आहे. गाडीची प्राईस भेटेल तुम्हाला पाच लाख रुपयाला.
पाच लाखामध्ये.
हां, एम एच चौदा आहे.
एम एच काय असेल तिचा? चौदामध्ये.
हो, एम एच चौदा आहे.
क्या बात आहे. पुढची
पुढची गाडी आहे शेवलेटची बीट, दोन हजार तेराची एंडिंगची गाडी आहे, पेट्रोल इंजनमध्ये, एम एच चौदा, सिंगल ओनर. गाडीची प्राईस भेटेल तुम्हाला एक लाख ऐंशी हजार रुपये ती पण.
ओके, एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये. Then चौथी गाडी आपली
आपली चौथी गाडी आहे दोन हजार तेराची पोलो, सिंगल ओनर, पेट्रोल इंजनमध्ये आहे, एकदम क्लासिक गाडी आहे. गाडीची प्राईस भेटेल तुम्हाला फक्त तीन लाख रुपयाला.
तीन लाखामध्ये पोलो.
पोलो.
कंडिशन तुम्ही पाहू शकता. ॲक्च्युली या गाड्यांचे फोटोज आहे आपल्याकडे. सो स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे बेस्ट डीलसाठी तुम्ही त्या ठिकाणी नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. अं, यांचं जे शोरूम आहे ते पिंपरी चिंचवडमध्ये आहे. सो टेस्ट राईड घ्या, गाड्यांचे डॉक्युमेंट देखील इथे असतात, तुम्ही त्या सर्व चेक करून घेऊ शकता. गाडी लोन फॅसिलिटी उपलब्ध आहे. त्यामुळे भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद दानिश सर.
धन्यवाद.